हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले आहे 7. मी करत आहे व्हिडिओची सुरुवात. आज मला करायचं आहे सकाळी सकाळी. आता मुलगा म्हणते मम्मी चणे बनव, तर सकाळी सकाळी मी आता चण्याची भाजी बनवत आहे, चणे आणि पोहे बनवत आहे. तर तुम्हाला दाखवलंच बनवताना, जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी दाखवलंच. तर चला आता करते कामाची सुरुवात. आणि तुम्हाला माहीत आहे सकाळी 8 वाजता, 8 वाजेपर्यंत डबाही बनला पाहिजे आणि नाश्ताही बनला पाहिजे. तर मी बनवते आणि तुम्हाला जेवढं माझ्याकडून होईल तेवढा प्रयत्न करते दाखवायचा. चला तर भेटू आपण. तर मी पित आहे सकाळी सकाळी थोडं गरम पाणी. गरम पाणी पिल्यानं कसं थोडं नरड्याला वगैरे बरं वाटते. तर आता मी सर्वप्रथम हे कुकर ठेवलेलं आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर जिरं, थोडीशी जिरं मोहरी तेलामध्ये टाकली आणि जिरं मोहरी तडतडली की पूर्ण कांदा आणि मिरची टाकून घ्यायची. कांदा आणि मिरची टाकल्यानंतर ते लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर अद्रक लसूणचा पेस्ट टाकला आहे आणि मसाला जो आहे तो याचाच होता, कांदा आणि खोबऱ्याचा. आणि आमच्याकडे जास्त मसाले म्हणजे वापरत नाही, कलमी वगैरे वापरत नाही, तर त्याच्यामुळं कांदा आणि खोबऱ्याचा मसालाच टाकून घेतला मी. आणि हे का म्हणते हे सॉरी, कढीपत्ता टाकायचीच विसरली होती मी. त्याच्यानंतर मी कढीपत्ता टाकला वरूनच असा, आणि वाळला असल्यामुळं त्याचा सेंट उतरून जाते, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि थोडीशी कस्तुरी मेथी टाकून घ्यायची, कस्तुरी मेथी पण टाकली. नंतर तिखट, हळद, मसाला आणि मसाला तो सुरुचीचाच वापरते मी, तो मसाला पण टाकून घेतला. आणि चांगलं ते टमाटर टाकून घेतले. नंतर ते तेल सुटेपर्यंत चांगलं होऊ द्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये तेल जास्त दिसत असेल तुम्हाला तर आमच्याकडे थोडं तेल जास्तच लागते, म्हणून मी तेल जास्त टाकलं. आणि नंतर चांगलं ते शिजू द्यायचं, एकजीव होऊ द्यायचं. आणि त्याच्यानंतर थोडा एका वाट्यामध्ये मसाला जो होता त्याच्यामध्ये पाणी होतं, तर ते थोडं पाणी टाकून घेतलं. म्हणजे थोडं पाणी टाकल्याने जास्त थोडंसं असं म्हणजे मऊसूत शिजून जाते. आणि चणे टाकून दिले. आणि कुकरमध्ये बहुतेक आम्ही चणे कमीच बनवते, तर आज सकाळची वेळ होती, लवकर झाले पाहिजे म्हणून मी कुकरमध्ये बनवत आहे आज, नाही तर मी असं गंजातच फोडणी देऊन अशी शिजवते. भिजू टाकल्यानंतर डायरेक्ट गंजात शिजवते. कुकरमधले कसे एकदम एवढे चविष्ट नाही वाटत. कुकरमध्ये फोडणी देऊन कुकरमध्ये शिजवले तर एवढे चविष्ट नाही लागत ते.
बघा, मुरले छान तेलामध्ये.
तर झाले ते तेलामध्ये थोडेसे मुरू दिले चणे आणि छान मुरल्यानंतर मी ठेवलं मग गरम पाणी.
नंतर टाकून घेते याच्यात गरम पाणी.
आता मग त्याच्यात मी गरम पाणीच टाकते.
तुम्हाला जेवढा रस्सा लागला तेवढा तुम्ही टाकू शकता.
आणि तुम्ही आपल्यानुसार गरम पाणी टाकू शकता. आणि पूर्ण कुकर लावून घेतला. त्याच्यानंतर बनवायचे होते पोहे. आता कढई ठेवली होती, कढई खूप गरम येऊन गेलेली होती म्हणून मी गॅस बंद केली. मग कांदा टाकल्यावर मी म्हटलं कांदा का बरं नाही होत, मग त्याच्यानंतर मी पाहिलं तर गॅस बंद. मग लावले, मग गॅस चालू केला. त्याच्यानंतर मी पोहे बनवले. कांदा वगैरे टाकून घ्यायचा. आता पोहे बनवल्यानंतर मला पोळ्या पण करायच्या होत्या आणि गडबडी गडबडीनं पूर्ण चालू होते कामं. आणि तुम्ही मला काय कांदा पोहे आणि हे दाखवत आहे, तर माझं कसं आता सकाळचं म्हणजे चॅनल तेच आहे ना, daily routine. तर डेली रुटीनमध्ये मी सकाळपासूनच सगळं व्हिडिओची सुरुवात करते आणि पूर्ण जे डेलीचे आपले कामं राहते ते दाखवते. तर आत्ता झाले माझे पोहे बनवून तयार. आणि चण्याची भाजी, आम्ही भाजीच म्हणतो, आता तुम्ही काय म्हणता माहीत नाही. तर्रीदार रस्सेदार चणे बनवून झाले. आणि मस्त टाकत आहे पोह्यांवर गरम गरम रस्सा. आणि आज सकाळी असा गरम गरम नाश्ता मिळाला तर कसं अजूनच हे होते. आणि त्याच्यावरून टाकत आहे फरसाण. फरसाण थोडंसंच होता माझ्याकडे, मग माझ्या लक्षात आलं की फरसाण पण आहे. आणि फरसाण टाकून झाली तुमची स्पेशल डिश तयार. वरून टाकला कांदा. आणि सांबार माझ्याकडे होतच नाही, सांबार नसल्यामुळं मग ॲडजस्ट केलं मी, असं काही जरूर नाही आहे. झाली डिश तयार, या तुम्ही पण खायला. आणि नंतर टाकते मी पोळ्या. तर मी म्हटलं यांचा नाश्ता होईपर्यंत माझ्या पटापट पोळ्या होऊन जाते. आणि पोळ्यांना मला तसा काही जास्त वेळ लागत नाही, मी टाकते पटापटच टाकते पोळ्या. पण तरी व्हायचं असलं म्हणजे राहते ना, पोळ्या व्हायच्या आहे असं टेन्शन तर राहतेच. तर त्याच्यामुळं टाकत आहे पोळ्या.
आणि मी आवाज म्यूट करूनच बोलत होती, कारण की कसं बाहेरचा पूर्ण आवाज येत होता, त्याच्यामुळं मी आवाज म्यूट केला. आवाज म्यूट केल्यानंतरच बोलायला लागले. ते पोळ्या झाल्या माझ्या आणि पोळ्या झाल्यानंतर घासते भांडे. भांडे एवढे सारे निघते, मी बोलत होती पण त्या भांड्यांचा एवढा आवाज येत होता की बस, म्हणून मी म्हटलं आवाज म्यूटच करून द्या. तर भांडे घासून घेतले आणि भांडे घासल्यानंतर मग पहिले पाण्याने धुवून घेतले, पूर्ण चिकट झाले होते भांडे तेलाचे. पहिले मी पाण्याने धुवून घेते, पाण्याने धुतल्यानंतर मग नंतर साबणाने घासते आणि मग लावत आहे पोछा.
तर हा आहे आजचा व्हिडिओ. मी व्हिडिओचा एंड इथेच करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेलायकन बटन दाबायला विसरू नका, कारण असेच माझे नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल बेलायकन बटन दाबल्यामुळे. तर इथेच संपवते व्हिडिओ. तर बाय.